थाप बाई थाप, भाकरी थाप, असंच म्हणते ती का ग? लाट बाई लाट.
मोळा बोलायला लागलाय, नेमकं काय केलंय सांगा? बाहेर काय कुठं ना करून आलायस?
आज वे आज मुक्का घेऊन आलो एक जणीचा, तुझ्या सवतीचा.
कुणाचा? माझ्याने सोबत कोण आहे?
आता तू सारखी म्हणते की मला जावा सवतीकडे जावा सवतीकडे, म्हणून म्हणलं आज तू म्हणायच्या आधीच आपण जाऊन यावं.
मग तुमचा पाय मोडून हातात देऊ का? आलायसा कशाला घरला?
आग उलट कसं बोलती, हात मोडून पाय देऊ का पाय मोडून हात देऊ?
हा, उलट कसं बोलत
काय ते ज्या आयला इकडं तिकडं तिकडलं इकडं करते कोण असतं
इकडल्या तिकडं तकडल्या इकडं तर तुम्ही करता.
होय का?
मग काय, घरची भाकर गोड लागत नाही, बाहेरची भाकर खायला जाता.
सारे वादे इरादे बरसात आगे हो जाती है, मैं देर करता नहीं देर हो जाती है.
कसलं गाणं आहे?
असं गाणं म्हणलं एक जण आज माझ्यापाशी.
कोण म्हणलं?
वरी बक्की हा
कोण म्हणलं? कोण म्हणलं गाणं?
वळख वर वळख वळख बाई वळख, सासूबाई वळख,
सांगा कोण म्हणलं? मी काय सासूबाई आहे व्हय?
आपलं वळख बाई वळख, सुनबाई वळख,
मी काय सुनबाई आहे व्हय?
वळख बाई वळख, बायको वळख.
हम्म.
आता म्हण मी काय बायको आहे वय. <laughs> पोड उठला येला कस तर यमक नमक जुळवतोय तर त्याचं नाही कौतुक. मी काय हे आहे का मी काय ते आहे का?
तुमचा ये मग थांबा, इथं माझी भाजी झाली.
ए सावकाश सावकाश सावकाश, एवढं फास्ट एक्सप्रेस न करू नको.
उकडू उकडू मरायचं ग बाई.
हो ग बाई, जन्म बाईचा बाईचा किचन वाट्यापाशी गरमाईचा.
हम्म, मग काय, आणि नवऱ्याचं नुसता गिळायचं
No, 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 no.
येईल का?
हातळायचं.
आम्ही कामधंदाच करत नाही. हा तू चिकटी करते.
कुठं काम करता?
हा
हो का, मला कशी भाकरी फास्ट येते करायला.
तो भाकरी करायची ऍक्टिंग करते दाखवती का मला ती बदलायची ऍक्टिंग दाखवायला लागली.
अव माझ्या आजी अशा हातात
हो का?
हो, आणि तुम्हाला सांगायचं त्याच्यावर चटणी घालायची, तूप घालायची, मला खायला द्यायची.
त्यामुळेच अशी झाली आहे तुपासारखी मऊ.
मग काय, हा हम्म
पण उलट झालंय तुझं. तूप लावून भाकर खाल्ली की माणूस मऊ होतं, तू मऊ नाही, लय कडक आहे.
हम्म मग तर काय कडकपणा केला हो? काय केला कडकपणा? कुठे गेलं?
हा कुठं गेलं म्हणजे काय आता काय सापडलं तुला?
काहीच गाव
असंच असतं, मी जवळ असलो की काय सापडत नाही. अय अय हो मागे ही तुझा कडकपणा आवडत नाही ग मला.
कडकपणा काय? हम्म
सारख्या अंगावर येते चौताळ्यागत. हा
तुम्हाला भाकरी थापल्या आणि कणाकण थापते.
म्हणूनच म्हणलं मगाच मी ओळखलं हे हातावर भाकरी थापती म्हणजे मला प्रॅक्टिस करते का काय?
हम्म
नको बाबा मारू. हा
हम्म त्यामुळं खोड काढताना दहा वेळा विचार करायचा.
पन्नास वेळा विचार करणार मी, दहा वेळा कसं करून जमल?
हम्म हम्म कळलं का?
हां जानू जानो.
काय रानू मंडल?
हे जानू म्हणतोय मी तुला.
Oh, no, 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 no.
कुठली कोणाची कोणाची आणली रानू मंडल का जा सानू मंडल?
रानू मंडल म्हण.
जानो, I love you.
Not love you.
काय ग, काय तुला केलंय मी? Not love you.
I hate you.
हां, अजून काय राहिलं का?
तुम्ही मला कलर लावला नाही म्हणून I hate you.
लावला की दुपारीच आल्यावर आल्यावर लावला की हाफ डे होता आज.
कवाशी लावला सगळं बसा. आधी शेजारणीला लावला आणि मग मला लावला, मला माहितीये.
हाफ डे होता, मी हाफ डे घेऊन आलतो म्हणतो कलर लावाय तुला.
हो, मला माहिती. हाफ डे, हाफ डे असेल तिकडे झाला असेल साजरा, पाचला घरला आला असा.
हम्म. ए, गोर होतं की काळं कुठं केलंय तोंड मी? काय बोलत
तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही काय ऐकत आहात?
सारे.